मराठा आरक्षण आंदोलनाला एक वर्ष पूर्ण झालंय. या वर्षात मराठा आरक्षणासंदर्भात अनेक घडामोडी घडल्या. मराठ्यांचे राज्यभरात निघालेले मोर्चे, मनोज जरांगेंचं आमरण उपोषण, सरकारने काढलेले GR, पत्रकार परिषदा, आरोप प्रत्यारोप अशा एक न अनेक घटनाक्रम Maharashtra च्या जनतेनं पाहिला. दरम्यान याच दिवसानिमित्त मराठा योद्धा मनोज जरांगे यांनी अंतरवाली सराटीमध्ये एक बैठक घेतली. पण ही बैठक संपताच मनोज जरांगे पाटील यांनी पुन्हा आमरण उपोषण करणार असल्याचं जाहीर केलं. राजकोट किल्ल्यावर शिवरायांचा कोसळलेल्या पुतळ्यावरून जरांगे यांनी संताप व्यक्त करत राज्य सरकारला फैलावर घेतलं. येत्या 1 तारखेला राजकोट किल्ल्यावर जाऊन पाहणी करणार असल्याचंही त्यांनी या बैठकीत सांगितलं. तर भाजपचे नेते रावसाहेब दानवे यांच्यावर नाराजी व्यक्त करत त्यांना इशारा दिलाय. या बैठकीनंतर मनोज जरांगे पाटील यांनी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावर निशाणा साधत सडकून टीका केली. देवेंद्र फडणवीस यांच्यामुळेच मराठा आरक्षणाला खोडा बसला. मराठा समाजाला आरक्षण मिळू नये यासाठी ते प्रयत्न करत असल्याचा गंभीर आरोपही जरांगेंनी देवेंद्र फडणवीस यांच्यावर केला. आपण समाजाला शब्द दिला आहे, कुणाचं कुटुंब उघडं पडू देणार नाही. आता 29 सप्टेंबरपासून उपोषणाला बसणार असल्याचंही त्यांनी यावेळी जाहीर केलं. यावेळी उपोषणाने आरक्षण मिळवायचं आणि आमदारही पाडायचे असे आवाहनही त्यांनी केलंय. फडणवीस यांनी मराठा समाजाला वेठीस धरल्याचा आरोप त्यांनी केला. भाजपचे नेते रावसाहेब दानवे यांच्यावर नाराजी व्यक्त करत आता चकव्याला कचका दाखवतो असं वक्तव्य त्यांनी या बैठकीनंतर केलं. रावसाहेब दानवे यांनी माझ्यावर केस केली, मी त्यांना आतापर्यंत दादा म्हणत होतो, मी नेहमी त्यांचा आदर करतो, त्यांनी माझ्यावर मार्चमधील केस आता केली आहे, काय करशील, तुमचं कुणीतरी उभं राहील ना, मग दाखवतो कचका, कर कुणालाही उभं, असं म्हणत जरांगेंनी रावसाहेब दानवे यांना इशाराच दिलाय. रावसाहेब दानवे यांनी चूक दुरुस्त करावी, दानवे यांनी विषय लांबवू नये. रावसाहेब दानवे यांनी महिलावर केस केली आहे, माझ्या नादी लागशील तर नागपूरची सीट पण पाडत असतो, मला जेलमध्ये टाकलं तर पोरं हनुमानासारखी जेल उचलून आणतील, तर मी भोकरदनमध्ये ऑफिस उघडतो असा इशाराही त्यांनी यावेळी दिला. आता तुझं कोणी उभं राहिलं ना तर दाखवतो कचका असा इशारा जरांगे यांनी दिलाय. त्यामुळे भोकरदन मतदारसंघात टेन्शन वाढलं आहे.